नमस्कार. आपल्यासोबत कट्टर हिंदुत्ववादी अशोकराव अंभोरे आहेत, ज्यांची ख्याती अशोक भाऊ म्हणून आहे आणि क्रांती पॅनलचे ते संस्थापक अध्यक्ष संचालक आहेत आणि वाशिम जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे. तर ते आज आपल्यासोबत आहेत. तर आपले काही मुद्दे त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर मुद्दा असा आहे की सर्वप्रथम आपण क्रांती पॅनल का स्थापन केली, त्यामागचं कारण काय, ते काय सांगा?
क्रांती पॅनल स्थापन करण्याचं कारण म्हणजे कुठेतरी काहीतरी चांगलं चालू नव्हतं शिरपूरमध्ये किंवा सर्कलच्या आजूबाजूला जे शिरपूर सर्कल येते त्याच्यामध्ये आणि शिरपूर शहरामध्ये जे काही विकास व्हायचा होता वार्डा वार्डाचा, गावाचा, ते होत नव्हता.
बॅटरी संपली नाही.
नुसतंच निवडणूक आली की प्रचार करायची, एक महिना लोकांना घरोघरी जाऊन प्रचार करून निवडणूक लढवायचे, मतदान घ्यायचं, पारध्यात पाडून घ्यायचं. नंतर 5 वर्ष त्यांचा वार्डातला मेंबरसुद्धा त्या लोकांना भेटत नव्हता. विकास करण्याचा रस्ते, पाणी, नाल्या, लाईट हे तर दूरच राहिला विषय. ज्या मूलभूत सुविधा असतात नागरिकांच्या त्यासुद्धा त्यांना भेटत नव्हत्या. ते कुठेतरी चांगलं चालू नव्हतं, ते पाहायला नाही गेलं. आणि त्या लोकांना कुठेतरी मग सरकारी घरकुलाचा लाभ असू द्या, विहिरीचा लाभ असू द्या, वैयक्तिक निराधारच्या पगार टाईमवर आले पाहिजेत, श्रावण बाळाच्या पैसे टाईमवर बँकेत आले पाहिजेत, हे बिलकुल विस्कळीत झालं होतं. म्हणून विचार केला आणि सर्व समाजाच्या लोकांना घेऊन, सर्व पक्षाच्या लोकांना घेऊन, मग त्याच्यात BJPचे लोक पण माझ्यासोबत आहेत, काँग्रेसचे बी नेते, राष्ट्रवादीचे येतं, भाजप शिवसेनेचे तर आहेत, हे सगळ्या समाजाचे लोक आणि छोट्या छोट्या समाजाचे लोक घेऊन ही पार्टी उभी केलेली आहे, सर्व धर्मीय.
ओके, बरोबर. जसं की अशोक भाऊंनी सांगितलंय आपल्याला की सर्व जाती धर्मांचे आणि सर्व पक्षीय यामध्ये लोक आहेत आणि तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेला सर्व गोष्टींची मूलभूत सुविधा आणि त्यांच्या शासनापर्यंत गोष्टी झाल्या पाहिजे, त्यामुळे क्रांती पॅनलची स्थापना केली. खरोखर चांगला उपक्रम आपण राबवलेला आहे. माझा दुसरा प्रश्न आपल्याला आहे की कळीचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. काल आपण मालेगाव तालुक्यामध्ये ओबीसीचा मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये तुमचं काही समाज माध्यमावरती स्टेटमेंट आलं होतं, त्यामुळे काही मराठा बांधवांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, बरोबर? तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, असं आहे, कालची परिस्थिती कशी होती, सर्व आम्ही ओबीसी बांधव
बरं
जमलो शिरपूर बस स्टँड, तिथून आम्ही मालेगाव तहसील कार्यालयावर शासनाकडे निषेध नोंदवण्यासाठी गेलो.
बरं
आणि तिथं कशी परिस्थिती होती, ओबीसी बांधवाबद्दल काय बोलायचं, त्या परिस्थितीनुसार माझी स्टेटमेंट होती.
बरं
त्याचा अर्थ मी मराठा समाजाच्या विरोधात आहे असं नाही.
बरं
माझं समर्थन आहे त्यांना आरक्षण भेटावं, पण ओबीसीतून नाही. शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले असतील मराठ्याचे लेकरं, मी 100% सपोर्ट करतो.
बरोबर.
10% नाही, सरकारनं 20% द्यावं, पण कायद्यात दुरुस्ती करून, घटनेत दुरुस्ती करून.
बरोबर. बरोबर.
घटना काय म्हणते, 50%च्या वर आरक्षण देऊ नका. सध्या 50%पेक्षा आरक्षण वाढलेले 10%, अजून 10% वाढावं शासनानं, पण ते राज्य सरकारला अधिकार नाही.
बरं, याआधी तुम्ही म्हणता घटनेत बदल करावा, तर याआधी कुठे असा बदल झालाय का आपल्या देशामध्ये?
बिलकुल झालेलं आहे. तामिळनाडूमध्ये 65%पर्यंत आरक्षण गेलेलं आहे, केरळामध्ये गेलेलं आहे. हे राज्य जर आपल्या देशात आहेत, भारतात आहेत, तर maharashtra बी एक आपल्या भारतातलंच राज्य आहे.
बरोबर.
तर मग महाराष्ट्रासाठी का नाही करू?
बरोबर.
केंद्र सरकार, भाजपचं सरकार राज्यात पण आहे आणि केंद्रात पण आहे.
बरोबर.
तिथं घटनेत असं लिहिलेलं आहे, घटना दुरुस्ती करायचे अधिकार राज्याला नाही, ते मी मान्य करतो. पण केंद्राला येत, लोकसभेला येतं, सभागृहाला आहे, सभागृहात यायनं कायदा करावा की महाराष्ट्रासाठी आरक्षण आता आपल्याला वाढवून द्यायचं मराठा बांधवांना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ते कुठेतरी कायदा केला पाहिजे घटना दुरुस्तीचा, की जे 50% पहिलं होतं, 20% आता आम्हाला मराठा बांधवांना मागासले जे लेकरं येतं मराठ्यांचे, त्यांना शैक्षणिकदृष्ट्या कुठेच मागं आले नाही पाहिजे, आरक्षणात बसले पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्याला माझा 100% सपोर्ट आहे.
बरोबर.
पण तुम्ही म्हणसाल ओबीसीतूनच द्या, हे हट्ट मला मान्य नाही.
बरोबर. जसं की अशोक भाऊंनी सांगितलेलं आहे की जर आरक्षण हवं असेल तर घटनेत दुरुस्ती करावी. याआधी आपल्या देशातल्या राज्यामध्ये झालेलं आहे. तर घटनेमध्ये तरतूद करून माझं 100% तुम्हाला सहकार्य आहे. पण तुम्ही घटनेमधून राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती करा, त्यानुसार ते होऊ शकतं. आणि मराठा बांधवांबद्दल त्यांची भावना चांगली आहे, त्यांनी सांगितलेले आहे. यापूर्वी म्हणजे असं कुठल्याही प्रकारचा वेळ त्यांच्यावर आलेली नाही, पण वेळेनुसार हे स्टेटमेंट आणि त्या गोष्टी घडत गेल्यात, त्यामुळे त्या गोष्टी कदाचित काही जणांना रुसल्या नसतील. तर आपण शेवटी एकदा जाता जाता काय आव्हान करणार सर्वांना त्याबद्दल, मराठा बांधवांना?
मराठा आणि ओबीसी बांधवांना एकच आवाहन करणार की जी महाराष्ट्रातली परिस्थिती आहे, मराठवाड्यातली, पश्चिम महाराष्ट्रातली, ती आपल्या विदर्भावर येऊ देऊ नका. भांडणं आपण बंधू,
बरं.
आपण घरातून निघलो की एकूण एकाचे चेहरे दिसतात आपल्याला, आणि तेच लोक जर भांडायला लागले तर या राजकारणी लोकांना तेच पाहिजे.
बरोबर.
यांना लोक विभागल्याशिवाय यांची पोळी भाजत नाही. आता काही लोक म्हटले की मी राजकारण करून राहिलो, मी राजकारण करायला गेलोच नव्हतो. जेव्हा राजकारण करायचं तेव्हा डंके की चोट पे लोकांच्या घरी जाऊन मतदान मागून लोक निवडून आणतो.
बरोबर.
सरपंच बिन केले, क्रांती पॅनलचे 2 सरपंच केले, पंचायत समितीचा हे सभापती पण केला.
बरोबर. बरोबर.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 3 सीटा टाकल्या होत्या, तिन्हीच्या तिन्ही निवडून आणल्या मार्केटमध्ये मालेगावच्या.
बरोबर. बरोबर.
डंके की चोट पे राजकारण करतो, असं समाजाच्या आडून नाही.
बरोबर.
म्हणून मी पुन्हा एकदा आवाहन करतो की जे वातावरण मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेलं आहे ओबीसी आणि मराठा, तसं इथं विदर्भात होऊ नये ही मी सर्वांना आवाहन करतो.
खरोखर चांगलं आवाहन केलंय आणि आमच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय की जसं अशोक भाऊ अंबोरेंनी सांगितलंय की कुठल्याही ओबीसी आणि मराठा बांधवांनी जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये ज्या घटना घडतायत त्या घटना आपल्या विदर्भामध्ये आपल्या पंचक्रोशीमध्ये घडू नयेत, त्याचा आपण हितसंबंध जपले पाहिजे आणि राजकारण्यांना त्याची पोळी बाजून घेता नाही आली पाहिजे, ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. खरोखर आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन केलं, आपण भेट दिली आणि आम्हाला असं समजलं की आपला वाढदिवस येणाऱ्या 7 तारखेला आहे, बरोबर? तर वाढदिवसानिमित्त आपण सर्व बांधवांना आमंत्रित करून काय कार्यक्रम उपक्रम राबवत आहे?
हे बघा, लोकांचं प्रेम आहे.
बरोबर.
आता लोक वाशिममध्ये बोर्ड बॅनर, मालेगावमध्ये, शिरपूरमध्ये हे प्रत्येक ठिकाणी प्रेमापोटी हे लावतात.
लावायला. बरोबर. बरोबर.
मी त्यांना असं आवाहन करेल की ते केल्यापेक्षा कुठेतरी आपल्याकडून गोरगरिबाला मदत झाली पाहिजे.
बरोबर.
जे गोरगरीब अन्नापासून वंचित असतील किंवा कपड्यापासून वंचित असतील तर त्यांना जर मदत केली तर ते चांगलं राहील.
बरोबर. चांगलं. बरोबर.
आणि मी असं एक माझ्या कार्यकर्त्यांना जे प्रेमापोटी माझ्यावर खर्च करतात त्यांना मी विनंती करेल की येणाऱ्या वाढदिवसात कुठेतरी चांगला उपक्रम, मग वृक्षारोपण असू द्या, रुग्णांना फळं वाटप असू द्या किंवा गोरगरिबांना ज्यांना अन्न भेटत नाही, रस्त्यावरचे लोक असतात त्यांना कुठेतरी अन्न पुरवठा झाला पाहिजे, कपडे लत्ते नसले तर कपडे दिले गेले पाहिजेत.
बरोबर. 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 बरोबर.
हेच मी आवाहन करेल. बाकी खर्च त्याच्यावर कोणी अतिरिक्त, त्याच्या अतिरिक्त कोणी करू नये.
बरोबर. चांगल्या प्रकारे आवाहन केले आणि हे भावी पिढीसाठी पण सुद्धा खूप छान आहे की आपल्या वाढदिवसांना आपण बॅनर छापतो, ठीक आहे, बॅनर छापून आपण आपला आनंद व्यक्त करतो, पण अजून एखाद्याच्या भावनांमध्ये जीवनामध्ये सहकार्य होऊन त्यांना काय आवश्यकता आहे त्या गोष्टींची पूर्तता करणंही गरजेचं आहे. खरोखर चांगलं वाटलं आपल्याशी आज बोलून आणि आपण आज भेट दिली आणि तुम्ही जे काही गैरसमज आणि काही गोष्टी जे निर्माण झाल्या होत्या संभ्रम त्या दूर करण्याचा प्रयत्न केला आणि सर्वांना चांगल्या प्रकारे आवाहन केलं की सर्वांनी मिळून मिसळून राहावं. खरोखर धन्यवाद आणि आमच्याकडून वाढदिवसाच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. ती मुद्द्यावरती चर्चा केलेली आहे जे रिसोड मालेगाव विधानसभा अध्यक्ष अशोकराव आंबोरे आणि क्रांती पॅनलचे संस्थापक अध्यक्ष म्हणून ते काम पाहतात. तळागाळातल्या लोकांपर्यंत आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते अहोरात्र मेहनत करतात आणि खरोखर ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यांनी अनेक मुद्दे क्लिअर केलेत. समाज माध्यमावरती जी गोष्ट व्हायरल झाली मराठा बांधवांच्या भावना दुखवण्यापासून आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांची कामं कसे व्हावे त्या संदर्भात सर्वांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी खरोखर एक चांगल्या पद्धतीने हाताळल्या आणि कोणीही अफवांना बळी पडू नये. जसं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये या गोष्टी घडतात, घटना घडतात, त्या आपल्या विदर्भामध्ये, आपल्या पंचक्रोशीमध्ये घडू नये याची सर्व दोन्ही OBC आणि मराठा बांधवांनी काळजी घेतली पाहिजे. कुठल्याही राजकारणाच्या हाती आपण पडू नये आणि त्यांची त्यांनी पोळी भाजू नये हेही त्या माध्यमातून त्यांनी सांगितलेले आहे. खरोखर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी कळीचे मुद्दे आहेत ते सर्व आपल्यासमोर समाज माध्यमावरती मांडलेले आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.